राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश राष्ट्रवादीच्या वतीनं या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्यांच्या अत्यंत प्रचंड मताने रायगड मतदारसंघातून खासदार म्हणून विजयी झालेले आपले नेते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आपल्या महिला राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय राज्याच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, आपल्या राज्याचे युवकचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, आदरणीय अधिक साहेब, आपल्या सहकार महर्षी शिवाजीराव सहकारी साखर कारखान्याचे नागवडे कारखान्याचे चेअरमन आमचे मित्र आदरणीय राजेंद्रजी नागवडे, आमच्या जिल्हा सहकारी बँकेच्या माझ्या ज्येष्ठ सहकारी संचालिका आदरणीय नागवडेताई, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मित्र श्रीयुत कपिल, सर्वच जिल्ह्यातून आलेले प्रमुख कार्यकर्ते, आमच्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, आमच्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि आमच्या आमदारांचे पिताश्री आदरणीय लहामटे गुरुजी, आमचे ज्येष्ठ सहकारी संचालक परबतराव नायकवाडी, कारखान्याचे संचालक अशोकराव देशमुख, सर्वच आमच्या तालुक्यातील सहकारी चळवळीतील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, सर्वच आमच्या तालुक्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी सेलचे सर्व पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर प्रथमतःच सर्व दादा आणि सर्व राज्यातले प्रमुख मंडळींनी आपले जिल्ह्यातले राज्यातले दौरे सुरू केले आणि प्रथमतः आदरणीय तटकरे साहेबांचा पहिला दौरा आपल्या नगर जिल्ह्यापासून सुरू झाला. नगरमध्ये त्यांचा कार्यकर्त्यांशी संवाद झाला, शिर्डीमध्ये सकाळी त्यांचा संवाद झाला आणि आज अकोल्यामध्ये हा कार्यकर्त्यांचा मेळावा होतोय. खरं म्हणजे तटकरे साहेब जरा आम्ही आपराधिकेच्या भूमिकेमध्ये आम्ही अकोलेकर आहोत.
थोडे अपराधाची भावना थोडी आमच्या अकोलेकरांची आज तुमच्या समोर खरं म्हणजे आमचे होते की होऊ घातली जी काही लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही फार कमी पडलो ह्या तालुक्यामध्ये. आणि त्याची कारणं खरं म्हणजे आम्ही शोधतो आहोत सगळे की हा तालुका गेली 45-45 वर्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला हा तालुका राहिलेला आहे. या तालुक्यावर आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय पद्मसिंह पाटील साहेब असतील, ह्या सर्व मंडळींनी खूप काम ह्या तालुक्यामध्ये केलं. पाण्याचे अनेक प्रश्न, मग तो आमच्या निळवंड्याचा प्रश्न असेल, त्याच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, उंचीवरच्या कॅनलचे प्रश्न असतील, आमच्या कोतुळ घाटातील पिंपळगाव घाण धरण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झालं. आदरणीय तटकरे साहेब पाटबंधारे मंत्री असताना आमच्या मुळा नदीवर अनेक किटवेअर आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पद्मसिंह पाटलांच्या नेतृत्वाखाली असं खूप काम खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. मला तर आनंद वाटतो की गेली एक वर्षापूर्वी तटकरे साहेब तुम्ही आणि दादांनी निर्णय घेतला आणि आपण सगळी मंडळी महायुतीमध्ये सामील झालो आणि ह्या एक वर्षामध्ये जवळजवळ 1800 कोटीचा निधी महाराष्ट्रात कधी कोणत्या मतदारसंघात मिळाला नाही एवढा मोठा निधी हा akole तालुक्यामध्ये आपण दिलात. परंतु त्याची परिणिती आम्हाला खरं म्हणजे ह्या मतदानामधून दिसली नाही आणि म्हणून याची अनेक कारणं आहेत. आमचे लोकप्रिय आमदार हा 24 तास सकाळी 6 पासून तर संध्याकाळी 11 पर्यंत सगळ्या मतदारसंघामध्ये फिरणारा असा आमदार जवळजवळ 40 वर्षामध्ये आम्हाला मिळाला नाही. आणि म्हणून असं सगळं असताना सुद्धा अनेक अडचणी ह्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आल्यात, आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो, अनेक फॅक्टर याच्यामध्ये उपस्थित झालेत. सगळ्यात महत्त्वाचा कांद्याचा प्रश्न आणि दुधाचा प्रश्न ह्या सगळ्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्यामध्ये सुरुवातीपासून जे खासदारची काही उमेदवारी ज्यांना दिली होती सगळ्या लोकांचा जो काही एक आक्रोश होता की 10 वर्षामध्ये ते खासदार आम्हाला भेटलेच नाही, कुठे आम्ही गेलो तर लोक, आम्ही प्रमुख मंडळी इतका समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो तरी लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दुसरा प्रश्न काही आदिवासी परिसरामध्ये आमचा झाला की हे जे काही संविधान आपलं जे काही जात आहे आणि म्हणून आमचा हा आदिवासी सुद्धा आरक्षणापासून बाजूला होतो का काय, हा विरोधकांनी जो अपप्रचार एक वेगळ्या पद्धतीचा आमच्या सगळ्या तालुक्यामध्ये जो केला आणि त्याचा परिणाम खरं म्हणजे 1 लाख 1.5 लाख मतानं निवडून येणारे आमचे आमदार आज आमच्या या तालुक्यामध्ये जवळजवळ 50-52 हजाराचं लीड हे विरोधकांना मिळालेलं आहे. मागच्या वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही एकत्र होतो आपल्या लोकसभेच्या निवडणुकीला, त्यावेळेस आमच्या तालुक्यातून आम्ही 30 हजाराचं लीड त्यावेळेस आपल्या त्यावेळेच्या खासदारांना आम्ही दिलं होतं. आणि म्हणून साहेब आम्ही खरं म्हणजे ह्या सगळ्या विरोधकांच्या याला कमी पडलो अनेक वातावरण, परंतु मी तुम्हाला सांगतो या झाली आता काही ज्या चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न आमदार साहेबांशी आम्ही बोललोय की आपल्याला परत एकदा सगळ्या गटवाईज जिल्हा परिषदचा गट असेल, मोठमोठी गावं असतील तिथं जाऊन आपल्याला प्रामुख्यानं मेळावा घेऊन आणि चर्चा आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्याशी करावं लागेल. आणि एक वेगळं संघटन सगळ्यांना बरोबर घेऊन ज्या काही कोणाच्या शंका कुशंका ज्या काही अडचणी ज्या तयार झालेल्या होत्या त्याचं निरसन करण्याचं काम आम्हाला करावं लागेल. परंतु मी तुम्हाला सांगतो लोकसभेमध्ये जे झालं आमच्याकडून ज्या काही आम्ही कमी पडलोत, परंतु येत्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या मतदारसंघामध्ये पहिलं जे लीड आमदार साहेबांना मिळालं होतं त्याच लीडनं 50,000च्या फरकानं ह्या तालुक्यातला आमदार आपला राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून निवडून येतील, एवढंच मी ह्या निमित्तानं आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.